एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. बॉम्बस्फोटासाठी शुक्रवार पवित्र, हायकोर्टाला मिळाली धमकी, पाकिस्तानचा उल्लेख. मुंबई हायकोर्टाला आज दोन वाजता बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली आहे. त्यामुळे मुंबई हायकोर्ट रिकामी करण्यात आलेले असून तपासणी सुरू आहे. बॉम्बशोधक पथक आणि पोलिसांचे पथक हायकोर्टात तातडीनं दाखल झाले आहे. हायकोर्टातील वकील न्यायाधीशांचे सर्व चेंबर खबरदारी म्हणून तपासणीच्या कारणास्तव रिकामे करण्यात आलेले आहेत. हायकोर्टातील रजिस्टर ऑफिसमध्ये मेलद्वारे ही धमकी देण्यात आलेली होती. मुंबई हायकोर्टासोबतच दिल्ली हायकोर्ट बॉम्बने उडवण्याची धमकी मिळालेली आहे. त्यामुळे दोन्ही हायकोर्ट खाली करण्यात आलेले आहेत. आज दोन वाजण्याच्या सुमारास हे बॉम्बस्फोट होणार असल्याचं मेलमध्ये म्हटलेलं आहे. हायकोर्टमधील रजिस्टर ऑफिसमध्ये मेलद्वारे ही धमकी देण्यात आलेली आहे आणि या मेलमध्ये बॉम्बस्फोटांसाठी शुक्रवार पवित्र, त्यासाठी पाकिस्तान, तमिळनाडू यांची मिलीभगत, जज रूम कोर्ट या परिसरात तीन बॉम्ब ठेवण्यात आलेले आहेत. दुपारी दोन वाजेपर्यंत खाली करा असं म्हटलेलं होतं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.